तर बघा काय परिपत्रक आहे. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. राज्यातील विधान परिषदेच्या कोकण विभागातील शिक्षक व पदवीधर तसेच नाशिक विभागातील शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीचा कार्यक्रम दिनांक 8/5/2024 रोजी प्रसिद्ध झाला होता व तात्काळ आदर्श आचारसंहिता लागू झाली होती. त्यातून शिक्षक पदभरतीसाठी सूट देण्यासाठी शासनाकडे दिनांक 10 मे 2024 रोजी प्रस्ताव सादर करण्यात आला होता. दरम्यान सदर निवडणुकीचा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला आहे, असे जसे भारत निर्वाचन आयोगाकडील दिनांक 14/5/2024 रोजीच्या प्रेस नोटमध्ये नमूद करण्यात आले. त्यामुळे विधान परिषद निवडणूक संबंधी आदर्श आचारसंहिता अंमल आता लागू राहणार नाही. त्यामुळे शिक्षक नियुक्ती संदर्भातील यापूर्वी दिलेल्या सूचनाप्रमाणे तातडीने कारवाई सुरू करण्याच्या सूचना सर्व शिक्षणाधिकारी व उच्च स्थानिक स्वराज्य संस्थांना देण्यात आल्या आहेत. या संदर्भात सर्व शिक्षणाधिकारी यांना स्प्रेडशीटद्वारे गुगल शीट माहिती संकलन <coughs> करण्याच्या सूचना देण्यात आल्या असून याचा आढावा एक आठवड्यात आयुक्त स्तरावरून घेतला जाणार आहे. शिक्षक भरती गतीने व्हावी या दृष्टीने वेळोवेळी आढावा घेण्यात येत असून या संदर्भात राज्यस्तरावरून दिनांक 10/5/2024 रोजी सर्व शिक्षणाधिकारी यांनी आढावा बैठक घेण्यात आली होती. त्यामध्ये काही जिल्ह्यातील त्यांच्याकडील जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेबाबत अडचणी उपस्थित केल्या होत्या. त्या सोडवण्यासाठी शासनाकडे अडचणीबाबत कारवायाच्या संभाव्य उपाययोजनांचा प्रस्ताव पाठवण्यात येत आहे. संपूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण करण्याच्या दृष्टीने शासन प्रशासन स्तरावरून अनेक अंतर्गत प्रक्रिया सुरू आहेत. त्याबाबत ठळक निष्पत्ती घडेल त्याप्रमाणे बुलेटिन निर्गमित केली जात आहे. अभिज्ञता धारकामध्ये संभ्रम अथवा नेहमी निराशा निर्माण होईल असे काल्पनिक वेगवेगळे मुद्दे काही मंडळी रोज उपस्थित करीत असल्याचं निदर्शनास येत आहे. भरती प्रक्रिया न्याय व कोणत्याही खोडसाळपणालाही थारा न देता पूर्ण करण्यात येत आहे. त्यामुळे संभ्रम अथवा निराशा पसरवणाऱ्या प्रवृत्तीपासून सावध राहावं. ज्यावेळी महत्त्वाच्या घटना घडतील त्यावेळी बुलेटिनद्वारे माहिती दिली जाईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक आहे. हे आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.